नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 12 ऑगस्ट रोजीचा धुळेचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला 3 महिने, 4 महिने, 5 महिने, 6 महिने अशा गाभण म्हशींचा तुम्हाला आपण बाजार वगैरे दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तालुका जिल्हा धुळे दर मंगळवारी या बाजार भरत असतो. या बाजारामध्ये जाफराबादी जातीच्या 90% म्हशी आलेल्या असतात आणि इतर काही म्हैसांना गावरांमध्ये पण आलेले असतात म्हशी वगैरे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण तुम्हाला इथं शेतकरी आलेले असतील तर शेतकऱ्यांच्या पण म्हशी दाखवणार आहोत, लागण म्हशी आणि व्यापाऱ्यांच्या पण दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो तुम्ही. आता आता टाईम होतोय 9 वाजता आहे मित्रांनो. बघा 9 वाजा रात्री तुम्हाला बाजाराची पोझिशन वगैरे दाखवतोय. आता इकडं पण काही म्हशी इथं धुळे चाळीसगावचे गवळी आहेत आणि तिकडं पुढं काही आग्रावाले आहेत, त्यांच्या पण दावणी वगैरे असतात, तर त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. आता बाजार वगैरे बघा तुम्ही. आता बघा मित्रांनो, इथं लाईव्ह व्यवहार वगैरे चालू आहे.
बघ पारडी बी.
किती महिन्याची?
हे 5.5 3.5.
3.5 महिन्याची का?
हा.
बरोबर,
तीन केजी जागा. राम राम राम.
3.5 महिने. राम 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 राम.
नाही वारी का?
तर बघा मित्रांनो, म्हैस 3.5 महिन्याची लागलेली, लाईव्ह व्यवहार वगैरे चालू आहे.
कशी
चेक कर, 2.75 महिन्याची म्हैस रे दादा. कुठं रेषा दिसता का नाही तुला? अरे वगैरे नको.
3 3.5 महिन्याची आहे
7 लिटर दूध राहिलं तर ठेवायचो अजून.
आणि दूध सुद्धा आहे तिला, 7 लिटर दूध आहे.
पाणी वस्ती ना येडा न गेला तो.
बघा 7 लिटर पाडीला दूध पण आहे. बघा
लागेल ना.
लंबी घे, लंबी वर लंबी.
लंबीत घे, लंबीत घे. आम्ही पांगळी घेऊ नको, पार्टी बघून घे. दूध अजून तिला 7 लिटर दूध चालू आहे.
7 लिटर म्हशीला दूध सुद्धा आहे.
काही नाही मारेले, काही नाही मारेले.
पोस्ट मारलाय ना रे.
बोल
काही काही माहिती का
अहो, काही माहिती नाही मला भेटते
दे ना बबलू, आम्ही एका काही टेन्शन नाही. एक गिऱ्हाईक जाऊ काही एक गावात माहिती चालली गावात चालली.
सांग रे माझ्यासाठी काय आहे?
दे हे म्हणतो ना भो 8.5 म्हणतो किती कसं
म्हणजे का ती किती का 95ची का वर कडीला?
हा मग नाही नाही तिचे 85 नाही अरे याच्यावर न हा याच्यावर न पाय सर्व
वर वर केली तर नाही रे. त्याला विचार आहे आपण
तर बघा
पैसा
दादा माहिती
मित्रांनो, लाईव्ह व्यवहार वगैरे चालू आहे.
काढा काय काही माझा गावी
तुम्हाला लाईव्ह व्यवहार दाखवतो पूर्ण.
ते जाऊ त्याला नाट्यान सांगितली होती म्हशी कॉलेज त्याचा माल त्याला 12 लाख मान्य पडत नाही यार जाऊ पुरा काय बोल मी बोल त्याला काय काय
राव नको राहिले शिवभूषेचा राव नको.
काय सांगताय ते?
काय करायचं काय नाही
ते 80,000 सांगताय.
80 सांगताय का?
हा, आम्ही ना 55ला मागितली.
तुम्ही कितीला मागितली? 55ला मागितली का?
अगं ते शिवभाऊ तुला समज ये रुपयाची ये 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 रुपयाची म्हैस
बरं.
साडेतीनशे साडेतीन 3.5 महिन्याचे 3.5 महिने.
माग वर किडी बघ लागले तू आता नको इथं गाबला काही नाही तिथे.
अरे गाब 3 महिने गाब
म्हैस बघा मित्रांनो, म्हशीवाले भाऊ 80,000 सांगताय, 55 पर्यंत मागितलेली आहे. हे बघा, दूध सुद्धा आहे तिला 7 लिटर. आता इकडं आपण तुम्हाला म्हशी दाखवतो. आता हे लक्ष्मण गवडींकडं मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या आहे. हे बघा. नमस्कार लक्ष्मण भाऊ, किती दोन आहे का आज?
नमस्कार. चार आहे, दोन येऊ राहिले.
दोन येऊ राहिले का? चार आहे आपल्याकडे आज.
7-7 महिने.
तर बघा मित्रांनो, म्हशी 7-7 महिन्याची आहे, एकदम मोठ्या म्हशी. हे बघा,
वर पुढं वर.
हे बघा मित्रांनो, अशा मोठ्या मापाच्या जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल तर आपण तुम्हाला लक्ष्मण भाऊ यांचा नंबर दिलेला आहे, तर तुम्ही नक्की संपर्क करा. मला जरी संपर्क केला, माझा पण नंबर दिलेला आहे, तरी आपण तुम्हाला आपल्या मदतीने तुम्हाला या म्हशी वगैरे खरेदी करून देऊ. हे बघा म्हशी बघा, एक नंबर पॉवरफुल म्हशी. एका टायमाला 8-8, 9-9 लिटर अशा दुधाला चालतील मित्रांनो. ही म्हशी आरामाने देईल तेवढं दूध. हे बघा,
दूध बी चालू आहे विजू उद्या.
बरोबर.
दोघीला 3-3 लिटर दूध चालू.
आणि दूध पण आहे दोघींना 3-3 लिटर.
दोघीला दूध आहे 3-3.
बरोबर बरोबर. किती जबाब्याची दिल्या?
ती तिसऱ्या चौथ्या दिली, चौथ्या पाचव्या दिली.
असं आहे का? बरोबर. मोठ्या म्हशी एकदम. तर बघा मित्रांनो, जोरदार मोठ्या म्हशी.
मागणी चालू आहे 90च्या भावाची.
90च्या भावाची मागणी चालू झालेली आहे. बरोबर, 90च्या भावाने मागितल्या गेलेली आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला खात्रीच्या म्हशी खरेदी करायची अशा मोठ्या मोठ्या मापाच्या, तर लक्ष्मण भाऊंशी नक्की संपर्क करा. दर मंगळवारी म्हशी असतात तिथं बाजाराच्या दिवशी. हे बघा, जातीवंत म्हशी आहेत. तर म्हशी या दर मंगळवारच्या दिवशी तर बाजाराला आलेले असतात, त्यांच्या घरी पण म्हशी मिळतील. फक्त विषय असा आहे, बाजाराच्या दिवशी तुम्हाला दोन म्हशी जास्त पाहायला मिळतात. हे बघा, मोठ्या मोठ्या म्हशी आहेत. दोन लागणी म्हशी आहेत. व्यवहार वगैरे चालू आहे इथं. MP हून आलेले आहे. बरोबर.
MP से आए हुए हैं.
कहाँ से आए भैया? MP से आए क्या? बरोबर. क्या नाम अपना? शिवकरण यादव. बरोबर. ये भैंसे पसंद आहे आपको? बरोबर. काय किमती वगैरे सांगितले त्यांनी?
बोला आप्पा ये.
तर बघा मित्रांनो, दोघी म्हशी लागलेली आहे.
बोला बोला, सही सही बोलो.
सही सही यो बा
आओ, बहुत बोल रहे हैं आप.
नसीबी ना.
क्या बोल,
ये पक्के, ये कच्चे और
क्या क्या?
95चा भाव म्हणताय ते.
95चा भाव का?
हो.
बरोबर.
मग आपण बी काय 10 नोट निकालो.
मग आज दे देंगे, एमपी जाएंगे मैदान.
500.
देने क्या है आज, देने क्या है?
आज एमपी जाएंगे वैसा, बोलो बोलो. एमपी जाएंगे.
आज
ये देने का पैसा मांगने दो आप्पा, मांग रहे हो, मांगने दो.
बोलो बोलो,
हाँ, तो पैसा का भाव बोल रहे, अपने को नहीं पड़ रहा.
कोई राग नहीं.
ये 70 का भाव.
अरे नहीं हो बबलू दादा, ये तुम्हारे वास्ते है.
जा आप्पा, उनको कुछ कुछ नहीं देऊन द्या.
अरे तुम्हारे वास्ते, तुमच्यासाठी ना बबलू दादा.
आता काय करायचं मग?
तर बघा मित्रांनो, 70,000च्या भावाने मागितलेले आहे.
बोला ना, बोला ना,
दोघी म्हशी लागलेले आहे. म्हशी बघा तुम्ही.
बस नाटक मोड. बोला ना, म्हशी बी वड रे, म्हशी वड ना, म्हशी बघा ना, बघा म्हशी.
बघा म्हैस, म्हैस बघा, म्हैस बघा.
किती महिन्याचा गाव आहे यांना?
एक 5 महिन्याची, एक 6.5 महिन्याची.
एक 5 महिन्याची, एक 6.5 महिन्याची.
ही 6.5 महिना आहे, ही 5 महिने.
हां हां 5 महिने.
बबलू दादा.
तर बघा मित्रांनो, म्हशी वगैरे बघा. एक इकडची जी आहे एक मोठी म्हशी चांगली आहे. MPहून आलेले शेतकरी म्हशी खरेदीसाठी 70च्या भावाने मागितलेले आहे, 95 सांगितलेले आहे.
बरं विचारू दो आप्पा.
म्हशी बी ना भाऊ.
मग काय करायचं बोला ना मग.
बोला ना,
हे काय याव इधर आव ना. नाही का?
घ्या नोट. अरे म्हशी ना हो, म्हशी ना, म्हशी तर बघा.
कसं करता? चला आप्पा जा
बोला ना, बोला ना.
हे 1,45,000 आप्पा.
नाही हो, नाही हो शेठ, नाही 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 ना, देणार नाही का मी.
जा आता मी का जा जाऊ द्या द्या.
खरेदी बी नाही ना म्हशी. काठवाडच्या म्हशी आहे, ओरिजिनल काठवाडच्या म्हशी आहे. म्हशी तर बघा. हा, दोन्ही म्हशी ना.
आणि पण किंमत काय कमी
वड रे बेटा,
प्युअर जाफर आहे दादा ये.
बघा ना म्हशी, जात्रा म्हशी भैया. अरे म्हैस देख, म्हैशी तो 1.5 लाखाचे म्हैस बघ.
तर बघा मित्रांनो म्हशी वगैरे. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो. आता इकडे सुद्धा काही लागण म्हशी आहेत, 4 महिने, 5 महिने, 6 महिने अशा. तर आता कसं आहे, तिकडं आपले धुळे चाळीसगावचे गवळी आहेत, आपले ओळखीचे व्यापारी आहेत, त्यामुळे ते म्हशींची किमती वगैरे व्यवस्थित सांगून देतात आपल्याला. पण इथं कसं आहे, आग्र्याकडचे व्यापारी आहेत तरी व्यवस्थित किमती सांगत नाही. सांगितली तर 70-80 हजाराची म्हैस राहते आणि ते दीड लाख रुपये लागण म्हशीची त्या व्हिडिओमध्ये किंमत सांगत असतात. तर त्यामुळं आपण आहे ना तुम्हाला फक्त म्हशी दाखवतो की कशा म्हशी आलेल्या आहेत. काय होऊन जातं, म्हशी राहते 70-80 हजारची, पण तुम्हाला जर 1 लाख रुपये किंमत सांगितली तर कोणाचा म्हैस खरेदीचा प्लॅन जरी झालेला असता तुम्हाला झालेला राहतो, तो कॅन्सल होऊन जातो मग.
बघा मित्रांनो, आता हे सर्व लागणी म्हशी. आता तुम्ही म्हणता ते व्हिडिओमध्ये की आपल्याला कमेंट करता की आम्हाला कमी किमतीच्या पाहिजे, तर कमी किमतीच्या बघा अशा शिंग तुटलेल्या राहिल्या, अशा अंगावरून तुटलेल्या राहिल्या, अशा म्हशी तुम्हाला कमी किमतीने मिळत असतात. हे बघा, ही एक आहे. तर असे कमी किमतीने मिळतील तुम्हाला. यांची किंमत काही 70,000 होणार नाही, तर हे तुम्हाला कमी किमतीमध्ये मिळतील. पण जर तुम्ही अशा मोठ्या मोठ्या, हे बघा, ही एक झाली, काही इकडं म्हशी आहेत बाकीच्या, काही इकडं बघा तिकडे एक पाडी, अशा खरेदी करायला गेले मग यांची किंमत थोडी जास्त राहते. म्हणजे 60च्या पुढं पकडा तुम्ही, 70 75 अशा किमतीमध्ये. 60च्या पुढं तुम्हाला जाफराबादीची लागण म्हैस मिळेल 60,000च्या पुढं. मग जशी क्वालिटी राहील तशी किंमत वाढेल. आणि गावरान खरेदी केली तर तुम्हाला 55-60 पर्यंत गावरान मिळणार आहे तुम्हाला. हे बघा, अशा म्हशी 55-60मध्ये मिळून जातील. 2-3, 3 एक महिन्याच्या गावाल्या तुटलेल्या अंगाने तुटलेल्या म्हशी. हे बघा, एक गावरानमध्ये. हां. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, इकडं पण म्हशी आहेत.